काहीतरी गोड खावंसं वाटतंय आणि आंब्याचा सीझन आहे म्हटल्यावर घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने केलेला आज मी इथे आंब्याचा शिरा बनवतीये. बऱ्याचदा शिरा बनवत असताना तो एकतर खूप जास्ती कोरडा होतो किंवा खूप जास्ती चिकट होतो. असं होऊ नये यासाठी मी इथे काही टिप्स आणि अगदी योग्य प्रमाण सगळ्या साहित्याचं सांगितलेलं आहे, ज्याने तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा शिरा बनवू शकता. सगळ्यात आधी मी इथे 2 आंबे घेतलेले आहेत. याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर हा आंब्याचा रस किंवा पल्प काढत असताना यामध्ये पाणी किंवा साखर किंवा दूध यापैकी काहीही मी घातलेलं नाही आहे. फक्त आंब्याचा गर घालून तो मिक्सरला मी फिरवून घेतला आहे आणि हा 1 वाटी तयार झाला आहे. आता इथे 1 वाटी दूध घेतलं आहे आणि 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. सगळं साहित्य एकाच वाटीच्या प्रमाणाने घ्यायचं आहे. मी इथे निम्मं दूध निम्मं पाणी वापरलं आहे, पण तुम्हाला फक्त दूध वापरायचं असेल तर दूध घालू शकता किंवा फक्त पाणी घातलं तरी चालेल. हे आता मी गरम व्हायला ठेवते. आता एका कढईमध्ये 0.75 कप तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी 1 कप रवा घालते. हा अगदी बारीक रवा नाही आहे, थोडासा जाडसर असा रवा घ्यायचा, म्हणजे छान असा हा जो शिरा आहे तो दाणेदार तयार होतो. रवा व्यवस्थित भाजला तर हा जो शिरा आहे तो छान फुलतो, म्हणजे रवा फुलतो चांगला. त्यामुळे अगदी लो हीटवरती हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट जर तुम्हाला यामध्ये घालायचे असतील तर सुरुवातीला तूप आपण घालतो तेव्हा तूप गरम झालं की कट केलेले ड्रायफ्रूट्स त्यामधून फ्राय करून काढू शकता. मी तसेच घालणार आहे, त्यामुळे अगोदर मी ते तळून घेतले नाहीत. तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या रेसिपी बघायच्या असतील मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या बनवायचा प्रयत्न करेन. रवा जसजसा भाजतोय तसा त्याचा छान असा सुगंध येतोय आणि पहिल्यापेक्षा बघताय तुम्ही रवा छान फुललाय, लगेच लक्षात येते. त्यापासून तूप वेगळं होतंय आणि याचा रंग देखील हलकासा बदललेला आहे. अगदी जास्त लालसर भाजायचा नाहीये. शेजारी आपण दूध आणि पाणी गरम व्हायला ठेवलंय, ते चांगलं उकळलं की आता यामध्ये घालायचं आहे. रवा देखील भाजला गेलाय, यामध्ये आता हे दूध घालायचं आहे. हे घालत असताना दूधही अगदी गरम आहे आणि हा रवा पण अगदी जास्त गरम आहे, ते अंगावरती उडतं, त्यामुळे हळूहळू घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं आहे. थोडं थोडं घालत घालत हे आपल्याला पूर्ण सगळं दूध यामध्ये घालायचं आहे. गॅस मी सुरुवातीपासून अगदी कमी ठेवला आहे, अजिबात तो आधीमध्ये मोठा केलेला नाही आहे. आता हे सगळं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाहीत. रवा अगदी बारीक असेल तर गुठळ्या होण्याचे चान्सेस खूप जास्ती असतात, त्यामुळे मीडियम साईजचा असा मी इथे रवा वापरलेला आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घेते मी आणि आता याच्यावरती फक्त 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेते.
सुरुवातीला जे दूध आपण घातलंय ते रव्यामध्ये चांगलं सोक होतं, त्यामुळे आधी ते कोरडं वाटू शकतं, पण अजिबात हे कोरडं होत नाही. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 2 मिनिटे फक्त मी याच्यावरती झाकण ठेवलंय. 2 मिनिटांनी लगेच झाकण काढायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आत्ता थोडंसं कोरडं वाटतंय, पण यामध्ये अजून साखर आणि आंब्याचा रस घातल्यानंतर हे अजून सैलसर होतं. रवा इथे पाहताय तुम्ही छान असा फुलला गेलाय. सगळं मी परत एकदा मिक्स करून घेतलंय, परतून घेतलंय. यामध्ये आता 1 कप साखर घालते मी. 1 कप साखरेने अगदी व्यवस्थित गोड होतं. यापेक्षा जास्ती मला नाही वाटत की साखर घालावी लागेल, पण तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर थोडीशी कमी केली म्हणजे 0.75 कप साखर घातली तरी चालेल. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर अजून हे सैलसर होतं. साखर घालून हे थोडंसं मी मिक्स करून घेतलं आहे फक्त एखाद मिनटासाठी. आता यामध्ये बनवलेला आपण मँगो पल्प म्हणजेच आंब्याचा रस घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हा आंब्याचा रस किंवा हा आंबा थोडा कमी गोड आहे, त्यामुळे मी इथे 1 वाटी साखरेचं प्रमाण घेतलं आहे. आंबा कितपत गोड आहे किंवा तुम्हाला कितपत आवडतंय गोड त्यानुसार त्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आंब्याचा रस घालून हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि याच्यावरती झाकण ठेवलं. आता यामध्ये देखील रवा अजून चांगला शिजला जातो. 2-2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. शिरा हा आपला तयार झालाय. तर हे ओळखण्यासाठी इथे पाहताय तुम्ही कडेला याच्यात तूप सुटायला लागलंय, म्हणजे एकदम परफेक्ट असा हा आपला आंब्याचा शिरा तयार झालाय. खूप जास्त गिजगा नाहीये, खूप जास्त कोरडा नाहीये. सगळ्यात शेवटी यामध्ये मी अगदी थोडीशी वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स घातलेत. आंब्याची चव जाऊ नये त्यासाठी अगदी किंचितशी वेलची पूड घालायची, जास्ती घालायची नाही, कारण त्यामध्ये आंब्याचा फ्लेवर लागला पाहिजे. काजू बदामचे बारीक काप करून मी यामध्ये घातलेत. इथे साईडला बघताय तुम्ही अगदी छान असं तूप सुटायला लागलंय. अगदी परफेक्ट असा हा आपला आंब्याचा शिरा तयार झालाय. अगदी गिजगा नाहीये आणि खूप जास्त कोरडाही नाही, मऊसूत तरीही दाणेदार असा आंब्याचा शिरा तयार झालाय. चवीला अप्रतिम असा होतो. आंब्याचा सीझन आहेच तर मग नक्की बनवून बघा. कसा वाटला तुम्हाला हा मी बनवलेला आंब्याचा शिरा कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच एका मस्त आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.